गेल्या अनेक दिवसापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले. याच माध्यमातून कांद्याची झालेली निर्यात बंदी व कांद्याची झालेले भावातील घसरण, त्याचनंतर आता नैसर्गिक आपत्तीमुळे तसेच अवकाळी पावसामुळे शे कांदा जास्त काळ टिकतो का नाही, त्याचबरोबर आणखी कांद्याचे भाव घसरतील का अशी शेतकऱ्यांच्या मनात भीती वाटत आहे.
मित्रांनो, एकीकडे नरेंद्र मोदी यांनाही कांदा उत्पादक शेतकरी व इतर शेतकऱ्यांची भीती वाटत आहे. याचं कारण नेमकं काय आहे याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, नाशिकच्या बच पिंपळगाव बचपनमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. नरेंद्र मोदीच्या या सभेला नाशिकमधील विविध कांदा उत्पादक शेतकरी हजर होणार आहेत आणि त्याबद्दलचे जाब त्यांना विचारणार आहेत असे त्यांच्या माध्यमातून असे कळालेले आहे. याबद्दल त्यांना कुठलेही कारण नसताना त्या शेतकऱ्यांना अटक करण्यात येत आहे किंवा नोटिसा पाठवण्यात येत आहेत आणि अशी मुस्कटबाजी चाललेली आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांचे नेतेही त्यांना जाब विचारतील आणि विरोधी पक्षनेतेही त्यांना जाब विचारतील. अशा पद्धतीने हे कर चालत असताना शेतकऱ्यांचे नेते व शेतकरी जे नेते आहेत त्यांनाही अटक करण्याचे, बिना वॉरंट अटक करण्याचे निर्देश मोदीच्या माध्यमातून दिले आहे आणि पोलिसांनाही असे किंवा कुठलेही कारण नसताना त्यांना या सभेला येऊ न देण्याचे पायडा असा घातला जात आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी तर असा प्रश्न विचारलेला आहे की चीन व पाकिस्तानची मोदींना भीती वाटत नाही, पण शेतकऱ्यांची भीती का वाटते? शेतकऱ्यांना वेळोवेळी का त्रास दिला जातो आणि वेळोवेळी मोदींच्या सभेला जे काही सभा असतात त्यांना पा त्यांच्यावरती नजरकैदेत का ठेवलं जाते, असे विविध सारे प्रश्न त्यांनी यावेळी केला आहे. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष आहे आणि त्यांनी नाराजही आहेत आणि ही नाराजगी दूर करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी न नाशिकमध्ये सभा घेण्याचे आयोजित केले आहे आणि या सभेला शेतकऱ्यांचे विविध प्रश्न निर्माण होतील, यामुळे शेतकऱ्यावर विविध प्रकारचे नोटिसा व त्यांना न येऊन देण्याचे पायडा घातला जात आहे. आणि त्याच माध्यमातून एकीकडे kanda niryat bandi Uthavali असं सांगून प्रति टन कांद्यावरती पाचशे पन्नास निर्यात मूल्य शुल्क लावले जात आहे आणि त्यावरती चाळीस टक्के निर्यात शुल्क लावला जात आहे आणि भारतीय कांदा हा पाकिस्तान कांद्यापेक्षा महाग झालेला असतो. याचाच मोठा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीवर होईल की काय असंही मोदींना भीती वाटत आहे. यामुळे चीनपेक्षा पाकिस्तानपेक्षा शेतकऱ्यांची मोठी भीती या नरेंद्र मोदीच्या मनामध्ये बसलेली आहे. तर मित्रांनो, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.